चला, सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. Shri Academyच्या ऑनलाईन तसेच ऑफलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती मी किशोर जाधव तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर कन्फर्मेशन द्या. क्लिअर आहे का आवाज वगैरे? Okay, all clear, all well. Okay, join करा सगळ्यांनी, पटापट पटापट जॉईन करा. क्लिअर आहे का ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? प्लीज कळवा. ओके, चला पटापट पटापट सगळ्यांनी जॉईन करा. चला पटापट सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. आपण 1-2 मिनिटामध्ये चेक करू. चला पटापट आपण TCS PYQ series चालू केलेली आहे फॉर अपकमिंग एक्झाम. ज्या आपण एक्झाम TCS घेणार आहेत, कंडक्ट करणार आहे आपण, त्यांची काय घेणार आहे, PYQ series चालू केलेली आहेत. आतापर्यंत जेवढेही क्वेश्चन आम्ही TCS घेतलेले, IBPS नाही सध्या आपण जेवढे घेतलेले आपण घेतोय, डेली आपण क्वेश्चन घेतोय आणि लेटेस्टवाले घेतोय. ओके, चला अर्जुन कन्फर्मेशन द्या मला. अर्जुन आलाय का? अर्जुन आहे की नाही? ओके, क्लिअर आहे अर्जुन. चला आजचा आपण पहिला प्रश्न घेऊ. आजचा पहिला प्रश्न घ्या की can you आर्टिकलचा क्वेश्चन एकदम इझी क्वेश्चन आहे. अर्जुन सांग मला पटापट उत्तर दे. Meenakshi ma'am hello. Select the most appropriate. Can you bring me dash glass of water please? तू मला आणतो का? तू मला ग्लास भरून पाणी आणतो का? Can you bring me dash glass of water please? काय येणार आहे? अँड बघा आर्टिकल्स बघा, जेव्हा A E I O U, A E I O U हे वॉवेल्स असतात, वॉवेल्स त्यासमोर काय येतात?
ॲन येतो आणि एक्सेप्ट बाकी असतात काय येतं? Very good Arjun. Can you bring me an येईल का? ॲन तर येणार नाही, सम पण येणार नाही, द पण येणार नाही. काय येईल? Can you bring me a glass of water please? तू मला ग्लास भरून पाणी आणतो का? ब्रिंग म्हणजे आणणे. It is very easy question. Next question, grammatical error आहे. Neha had completed all 8 grades of western music. Neha had completed all 8 grades of western music म्हणजे कंप्लीट केले होते. बाय the time बघा ही ओके नील, सॉरी नेहा नाही, नील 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 नील, सॉरी नील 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 आहे, Neel. Neel had completed all 8 grades of western music by the time he were बघा 17 year old. इथं ओल्ड पाहिजे बघा, ओल्ड इथं चुकलेलं आहे, ओल्ड म्हणजे नीलनी काय 17 वर्षाच्या असतानाच त्याचे हॅलो हिरो ओके त्याचा ग्रेड काय केलं त्यांनी पूर्ण केला होता. मग इथं काय येणार आहे? Neel had completed all his grade म्हणजे एरर तर आहे बघा, had completed past perfect correct sentence आहे. बघा when he was पाहिजे, इथं काय पाहिजे? वॉज पाहिजे, कारण की त्याच्याबद्दल बोललं जात आहे ना. व्हेरी गुड, वर नाही पाहिजे. बघा नील बद्दल बोललं जातं ना, फक्त सिंग्युलर नाही पाहिजे. जेव्हा तो 17 वर्षाचा होता तेव्हा. All 8 grades of western music हे पण करेक्ट आहे. म्हणजे आपलं काय म्हणतात त्यांनी इनकरेक्ट, म्हणजे एरर कशामध्ये? एरर याच्यामध्ये, मग कशामध्ये? एरर 2 मध्ये एरर आहे. Error yes, when he was 17 years old, जेव्हा तो 17 वर्षाचा होता. आपलं उत्तर काय मग? 2. पुढे घ्या स्पेंडथ्रिफ्ट. आता बघा त्यांनी काय म्हटलंय, स्पेंडथ्रिफ्ट म्हणजे काय? बघा उधळ्या, उधळ्या किंवा खर्चिक. जो उधळ्या आहे ना, उधळ्या येऊ दे, आलं तर तुपाशी नाही तर उपाशी, किंवा खर्चिक. आता बघा काय येतं, खर्चिक आलं. आता बघा ॲलुस्ट्रीट, ॲलुस्ट्रीट, ओके, प्रीमॅच्युअर, रॅशनल काय येणार आहे? प्रॉडिगलचं काय येणार? ॲलुस्ट्रिक म्हणजे काय, एक समन आपण लाईक समजूतदार पण येतं किंवा आकर्षक पण येतं बरं का, याचं आकर्षक पण येतं. ओके, प्रीमॅच्युअर तुम्हाला माहिती आहे, रॅशनल, रॅशनल म्हणजे कसा न्यूट्रल. मग आता मला सांगा एक प्रॉडिगल म्हणजे पण काय होतो, खर्चिक किंवा उधळ्या, खर्चिक, खर्चिक, खर्चिक किंवा उधळ्या, खर्चिक किंवा उधळ्या. याचं उत्तर काय येणार आहे? स्पेंडथ्रिफ्ट म्हणजे काय? प्रॉडिगल. सिनोनिम्स विचारलं त्यांनी, काय खर्चिक म्हणजे काय? येस, स्पेंडथ्रिफ्ट. बघा, स्पेंड म्हणजे काय? खर्च करणे. मग वेळ, पैसा, लत्ता, अमकं ढमकं ढमकं. बघा, पुढे या. आता इडियम्स आहे. Putting all your eggs in one basket. Prodigal, very good. Putting all your eggs in one basket म्हणजे काय? एकाच वेळेस काहीतरी करणे. Okay. Looking for solution from one single person, एका व्यक्तीकडून काहीतरी उपाय बघणे नाही आहेत. स्पेंडिंग वेल्थ ऑन पर्पज म्हणजे काय? पैसा हेतूवरती खर्च करणे. Depending on a single person or plan action of source success. काय येणार आहे का? टेकिंग डॅश येणार आहे. Yes, very good. काय? Depending on a single person or plan of action for success म्हणजे एकावरती काय अवलंबून असणे, एकावरती काय अवलंबून असणे. Yes, depend on one person. Okay, take next question. आता बघा, काय करेक्टली पंक्च्युएट. ऍक्च्युली पंक्च्युएट हा काय माहिती का? हा आहे when in Rome, comma पाहिजे. बघा, when in Rome, Rome नंतर कॉमा पाहिजे बरं का. रोम नंतर. When in London, when in Japan, आपण वेन म्हणतो. When in Bangalore, आपण काय करतो? कॉमा घेतो ना, बँगलोर. हा क्वेश्चन, हा टाईप तुम्हाला समजणार नाही, पण याचं उत्तर काय आहे? 3 3. पुढे घ्या. By the end of the year. Okay, by the end of the year sentence घ्यायचं एरर आहे. बघा, वर्षाच्या शेवटीपर्यंत, by the end of the year he save enough money to buy a car. म्हणजे आपण काय म्हणतो? वर्ष शेवटपर्यंत त्याने बराच पैसा वाचवला असेल. आपण by the end of the year. मग काय येणार आहे बघा, बाय the end of, एखादी क्रिया फ्युचरमध्ये कंप्लीट झाली असेल, मग तो future perfect tense, future perfect tense. मग काय फॉर्म्युला काय आहे? Subject plus will have plus V3 plus object. मला सांगा काय येणार आहे? मग आता म्हणतो आपण म्हणतो वर्षाच्या शेवटच्यापर्यंत त्याने पैसा तेवढा वाचला असेल. काय? टू बाय अ कार, गाडी घेण्याकरता. काय येणार आहे मग? काय? By the end of the year he correct आहे. He will have, बघा, he will have saved enough money to buy a car. त्याने ती क्रिया फ्युचरमध्ये पूर्ण केली असेल काय? मग काय येणार आहे? He will have saved, त्याने तो पैसा वाचवला असेल. मग तो काय घेईल? गाडी घेईल. ओके.
ओके, क्वेश्चन टॅग आहे का? We spend too much time on this useless project yesterday. बघा, क्वेश्चन टॅगचा जर आला, क्वेश्चन टॅग जर आला तर पॉझिटिव्ह का निगेटिव्ह सेंटेन्स? पॉझिटिव्ह का निगेटिव्ह? निगेटिव्ह का पॉझिटिव्ह? हेल्पिंग वर्ब पहला आता है, हेल्पिंग वर्ब पहला आता है, HV, उसके बाद सब्जेक्ट आता है. अभी क्या है? We spend too much money on this useless project yesterday. मग काय येणार आहे? Very good, simple past tense आहे ना. पण मला सांगा, पॉझिटिव्ह आहे ना? मला सांगा. Okay Meenakshi ma'am, this time you are wrong, तुम्ही रॉंग आहात. पॉझिटिव्ह आहे ना, did we नाही. नो सुबोध, इजंट we येत नाही. बघा, am is he she it असेल तर सुबोध इज लागतो, पण जेव्हा सब्जेक्ट काय येतो? You we दे. मला सांगा येतो इजंट it येणार नाही ना यार, इज नाही, पास्ट आहे, सिम्पल पास्ट टेन्स आहे, हे पण नाही. डिडंट we C येणार आहे ना. बघा, सिम्पल पास्ट टेन्स आहे. बघा, सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट आहे, प्लस V2 आहे, प्लस ऑब्जेक्ट आहे. बघा, हा सब्जेक्ट we आहे, V2 हा आहे आणि बाकीचा ऑब्जेक्ट आहे. मग काय येणार आहे? याचा जो येणारा काय आहे आपला काय? मग तुम्हाला पहिले सांगितलं, पॉझिटिव्ह सेंटेन्स असेल तर निगेटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह असेल. आता बघा, नॉट लागतो ना, निगेटिव्ह म्हणजे काय? नॉट लागतो. डिडंट काय? Yes, didn't we, didn't we. पुढे घ्या. The principal said to me, principal मला म्हणाला, are you going today का are you exclamatory, exclamatory, fill in the blanks घ्या. Are you going today का are you going today का are you going today? Actually exclamatory आहे हे, डबल एक्सक्लामेटरी आलं पाहिजे, क्वेश्चन मार्क आलं पाहिजे, हे आलं पाहिजे. हे ऍक्च्युली इथे हा टॉपिक आहे, एक्सक्लामेटरीच आहे. पुढे घ्या. Okay, he speak English, he speaks, तो बोलतो. तो कसा बोलतो? इंग्लिश कसा बोलतो? गोडपणे, शॉर्टकटली, फ्लुएंटली का केअरफुली, काळजीपूर्वक? काय येणार आहे? LY आल्यानंतर काय तो ऍडवर्ब होतो. That is काय? ऍडवर्ब आहे. Very good. He speak English fluently, स्पष्टपणे. काय? Yes, he speaks English fluently. उद्यापासून लई इझी क्वेश्चन आहे तुम्हाला. बाकीचे मी बघितले ना इंग्लिश क्वेश्चन, तुम्हाला लई इझी येणार आहे, तुम्हाला मजा आली पाहिजे उद्यापासून, माहिती का? ऍक्च्युली उद्यापासून तुम्ही बघसाल, book is on the table. They had paid large amount of this flat. हे काय ऍक्टिव्ह व्हॉइस आहे. This is active voice, passive voice. बघा, सब्जेक्ट जागी होती ऑब्जेक्ट. बघा, जेव्हा तुम्ही सब्जेक्ट जागी होती ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट जागी सब्जेक्ट, V3 येतो, V3 येतो, बाय येतो. आलं का? आता बघा, they had paid a large amount for this flat. आता मला सांगा, हॅड आलं तर हॅडचं काय वापरतो आपण?
जर परफेक्ट असेल तर परफेक्ट कंटिन्युअसमध्ये जातो. आता मला सांगा, हॅड बीन, हॅड बीन वगैरे काहीतरी येईल ना? मग हा विल कसं काय येणार आहे, हॅज कसं काय येणार आहे आणि इज कसं काय येणार आहे? डायरेक्ट हॅड पास्ट आहे ना. हे फ्युचर परफेक्टमध्ये जाऊ राहिलं, हे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये जाऊ राहिलं आणि हे काय प्रेझेंटमध्ये जाऊ राहिलं. काय येणार आहे आपलं? A large amount had been paid for this flat by them. समजतं का? उद्यापासून बहुत इझी क्वेश्चन आणणार आहे मी. अर्जुन, मीनाक्षी मैम, सुबोध, कल से बहुत इजी क्वेश्चन रहेगी. You will have fun, बहुत मजा आएगा. We everything is all right. बघा, अनॉय म्हणजे काय? Not comfortable. बघा, अनॉईंग, अनॉईंग म्हणजे काय? Not comfortable, not आपण म्हणतो ना अनॉईंग, उद्धट, उद्धट पण म्हणतो, उद्धट. प्रिटेंड म्हणजे नाटक करणे, नाटक करणे. कन्फेस म्हणजे कबूल करणे, कबूल है, कबूल है, कबूल करणे. ओके. आणि सस्पेक्ट म्हणजे काय? संशय घेणे. मला सांगा काय येणार आहे? We confess everything is all right. आम्ही काय केलं? देखावा केला ना. आपण काय केला? आपण काय म्हणतो? आम्ही असं दाखवण्याचा निगेटिव्ह ॲक्सेप्ट. बघा, although we are aware of the negative aspect of our system, we dash. आम्हाला माहिती आहे, पण आम्ही काय केलं? कबूल केलं. अर्जुन, क्या है भाई? मीनाक्षी मॅम, क्या आएगा? मला सांगा, प्रिटेंड, प्रिटेंड म्हणजे काय? नाटक करणे, नाटक करणे. Although we are aware of the negative aspect of our system, आपल्याला माहिती आहे आपल्या सिस्टमचे निगेटिव्ह काय. Very good hero, very good. आपल्याला काय माहिती आहे? निगेटिव्ह ॲक्सेप्ट माहिती आहे, त्यांची अपवाद माहिती काय आहे? येस. We pretend काय? आम्ही नाटक केलं, आम्ही नाटक केलं. Everything is all right म्हणजे आम्हाला माहिती होतं की निगेटिव्ह आहे, पण आपण काय सगळं ओके, सगळं चांगलं आहे. आपण म्हणतो सगळं बिघडेल असं म्हणतो, असं दाखवतो ना, yes, all right, everything is all right. Pretend करणे. ओके, पुढे घ्या. Passive voice. Okay, passive. The referee was giving the goalkeeper warning. Okay, active voice passive voice कसं सांगितलं मी तुम्हाला. आता बघा, जेव्हा कोणताही टेन्स कंटिन्युअस असेल तिथे बीइंग आला पाहिजे. मग ॲम जर सेंटेन्समध्ये पॅसिव्ह मध्ये बीइंग आला पाहिजे, इजचा पण गेला तर बीइंग आला पाहिजे. आता बघा, the referee was giving the goalkeeper warning stare for his unnecessary shouting throughout the match. आता मला सांगा, बीइंग कोणत्या कोणत्या सेंटेन्समध्ये आलेला बीइंग? आता मला तर डॅश याच्यामध्ये पण बीइंग नाही आहे, याच्यामध्ये पण बीइंग नाही आहे. बीइंग कुठे आहे वाक्यामध्ये? बीइंग, बीइंग वॉज. मला सांगा, इथं पण बीइंग नाही आहे. ओके, इथं बीइंग आहे, इथं पण नाही आहे. मग एरर काय आपल्या उत्तर आहे? येस, 3.
The cause बा, कॉज, कॉज म्हणजे काय? कॉज ऑफ आपण म्हणतो ना, अँटनम्स. बघा, अँटनम्स. कॉज म्हणजे कारण. कॉज म्हणजे काय? कारण, रिझन, क्रिएट, रिॲक्शन. आता मला सांगा, कॉज म्हणजे काय? म्हणजे कॉजचा असं आबाद करणे बरोबर कॉज, कॉज ऑफ इफेक्ट आपण म्हणतो ना. कॉजचा दोन्हीही गोष्टीने वापरला जातो, पण त्यांनी आपल्याला अँटनम्स विचारलाय, विरुद्धार्थी शब्द, विरुद्धार्थी अँटनम्स विचारलाय. मग डिस्ट्रॉय म्हणजे सुद्धा काय? रिझन म्हणजे काय? कारण. आलं का? क्रिएट म्हणजे तयार करणे आणि रिॲक्शन म्हणजे एखाद्या गोष्टीची ऍक्शनचं रिॲक्शन होणे. व्हेरी गुड सुबोध. मग इथं काय येणार आहे? डिस्ट्रॉय. काय येणार आहे? डिस्ट्रॉय. काय असणार आहे? Destroy. Okay. The coffee is dash hot to drink right now. आपण म्हणतो खूप गरम आहे. कशी आहे कॉफी? मला सांगा, कॉफी कशी आहे? The coffee is, पटापट सांगा रे पोरांनो. Okay. The coffee is dash enough, too, so, very. काय का? व्हेरी गुड सुबोध. काय आहे? The coffee is too hot, too cold. काय आहे? टू आहे. आपण म्हणतो खूप गरम आहे, पिऊ शकत नाही. माय यंगर ब्रदर is, आता बघा, हा इथं आता ॲस्ट्यूट म्हणजे काय? चतुर, चतुर. वॉल्वर्स म्हणजे पराक्रमी, पराक्रमी शब्द बघा. आणि स्टाउट म्हणजे काय? कडक. आणि की आपण म्हणतो गलीबल म्हणजे भोळा, भोळा, गरीब, साधा भोळा. गलिबल म्हणजे काय? साधा भोळा. आता मला सांगा, my younger brother is dash young man. माझा लहान भाऊ काय यंग मॅन आहे. He was deceived many times. मला सांगा, त्याला भावाला काय मेनी टाइम्स त्याला फसवलं. मग मला सांगा, चतुर माणसाला कोणी फसवतं का? एकदम रेअर केसमध्ये फसवतात ना चतुर माणसं. मग मला वॉल्वर्स म्हणजे पाय पराक्रमी, शूरवीर, शूरवीर, वॉल्वरस, शूरवीर, बलवान. तो बलवान आहे का? नाही आहे. बघा, स्टाउट म्हणजे काय? कडक, स्ट्रिक्ट नाही आहे. मग काय? Gullible. My young brother is gullible, a young man. माझा भाऊ काय साधा माणूस आहे. सगळ्यांनी लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. डेली आपलं लेक्चर 3 ते 4 मध्ये असतं श्री अकॅडमीला आणि <coughs> लक्ष 1 वाजता असतं. ओके. गलिबल काय येणार आहे? मग फोर्थ येणार आहे, फोर्थ. पुढे या. Spelling. Our voyage last year was prosperous, successful. बघा, प्रॉस्परस स्पेलिंग कुठे? येस, गलिबल. मीनाक्षी, बरोबर. सांगा पटापट.
काय नाही, प्रॉस्परस, होएज, सक्सेसफुल, लर्न. स्पेलिंग कुठे चुकली? स्पेलिंग चुकलेली म्हणते ते. होएज, सक्सेसफुल, लर्न. येस, प्रॉस्परस काय स्पेलिंग आहे करेक्ट? PROPEROUS. हा आता माहिती आहे का? फक्त इथे हा पाहिजे यूच्या जागी बघा, PROPEROUS पाहिजे. प्रॉस्परस म्हणजे समृद्ध, होएज म्हणजे काय? स्पष्ट, सक्सेसफुल म्हणजे यशस्वी आणि लर्न म्हणजे शिकलेला. ओके, पुढचा, Revati enjoyed the sun which was slowly setting behind the horizon and casting a warm golden glow across. Article बरोबर घ्या, कुठलं येणार आहे बघा. समुद्रांच्या नद्यांच्या नावासमोर काय येतं? द हे आर्टिकल्स वापरलं जातं. Revati enjoyed the sun which was slowly setting behind the horizon and casting a warm golden glow across. Since कसं काय येणार आहे? तिथं आर्टिकल्स वापरायचं आहे. अक्रॉस the ocean, समुद्रांच्या नद्यांच्या नावासमोर काय येतं? द हे आर्टिकल्स वापरले जाते. Across the ocean. आता घ्या, एक्झाग्रेशन्स, कन्सिस्टन्सियस, एंटरप्रेनियल का प्रिझर्वन्स? ऍक्च्युली स्पेलिंग याची आहे PERSEVERANCE, perseverance अशी स्पेलिंग आहे. प्रिझर्वन्स काय याची स्पेलिंग चुकलेली. प्रिझर्वन्स म्हणजे साठवणे. येस, प्रिझर्वन्स. उद्यापासून इझी क्वेश्चन असेल, ताण घेऊ नका. Chennai is from Delhi than from Hyderabad. आपण काय म्हणतो? चेन्नई दिल्लीपेक्षा दूर आहे, फ्रॉम हैदराबाद. याच्यामध्ये काय येणार आहे? Chennai is far, farther का फर्दर? आपण तो दूर आहे, फर्दर. फर्दर इन ऍडिशन साठी वापरला जातं. In addition, he is working further, he is working in, he is studying further, he is working in company further, addition साठी. ओके, फादर का फार काय येणार आहे? Very good Subodh, yes, father. काय म्हणतो आपण? तुलना केली जाऊ लागली ना? येस, म्हणून काय येणार आहे? Farther, farther. Okay, next question घ्या. लास्ट, आजचा लास्ट क्वेश्चन घ्या. Dash people can read and write proper English in my town. आपण तुम्ही माझ्या गावातले काही लोक. आजचा लास्ट क्वेश्चन घ्या.
काय नाही रे बाळांनो, what would be the answer? Less people का a few people? Very good Subhat. A few people, a मोजके माणसं, a few people can read and write proper English in my town. म्हणजे मोजकेच लोक, फ्यू म्हणजे काय, काही लोक आमच्या गावामध्ये काय प्रॉपर इंग्लिश आणि रीड आणि राईट करू शकतात. चला, आज 20 क्वेश्चन घेतलेले आहेत. 4 वाजता वर्षा मॅडमचं लेक्चर आहे. ओके, सो थांबतो मी, भेटू आपण उद्या सकाळी 10, 10:30 वाजता वोकॅब, 10:30 वोकॅबलरीला. ओके, चलो थांबतो मी. नाही, आज लेक्चर नाही झालं, आज सकाळी लेक्चर झालं, उद्या होईल मॅडम.